माझ्या सर्व माता भगिनींचे AgriKatta YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण जो माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला आहे आणि आपले 3000 रुपये खात्यामध्ये का जमा झालेले नाहीयेत याबद्दलची माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आपले आधार सीडिंग चेक करायचे आहे, म्हणजे आधार सोबत जे लिंक केलेला बँक अकाउंट नंबर आहे तो एकच असणार आहे. जर आपले एकापेक्षा अधिक खाते असतील तर आपल्याला ही प्रोसिजर फॉलो करायची आहे, म्हणजे ही प्रक्रिया बघायची आहे. यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर UIDAI जी आधारची ऑफिशियल वेबसाईट आहे ती उघडणार आहे. यामध्ये आपल्याला थोडं खाली आल्यानंतर स्क्रॉल करून खाली यायचं आहे. त्यानंतर आधार लिंकिंग स्टेटस आहे आणि त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस आहे. या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. यानंतर आपला जो लॉग इन कशाने करायचा आहे, या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे. लॉग इन बटनवर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन विथ OTP करायचा आहे, म्हणजे आपल्याला एक OTP येणार आहे आणि आपला आधार सोबत जो लिंक मोबाईल नंबर आहे त्यावरच OTP येणार आहे. तो आल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने आपले बँकेचा कोणत्या बँकेचा अकाउंट लिंक आहे अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. या ठिकाणी बघून घ्यायचं आहे. आपण जेव्हा फॉर्म भरला त्या फॉर्ममध्ये दिलेले बँकेचे नाव आणि अकाउंट नंबर आपल्याला दिसेल, तो असाच असणार आहे आणि या ठिकाणी ऍक्टिव्हचं स्टेटस दिसणार आहे. आपले जर एकापेक्षा अधिक अकाउंट असतील, आपण समजा युनियन बँकेचा अकाउंट फॉर्म भरताना दिलेला आहे माझी लाडकी बहीणचं, आणि आपलं जर बँक सीडिंग स्टेटस जर पोस्ट पेमेंट बँकेत असेल तर माझ्या माता भगिनींनी लक्षात ठेवायचं आहे की आपण जे खाते आधारशी संलग्न केलेले आहे, म्हणजे बँक सीडिंग जी झालेली आहे आधार सोबत, त्याच खात्यावर आपले पैसे येणार आहेत. आपण कुठलेही अकाउंट नंबर दिलेला असेल तरीही आपले त्याच अकाउंटला पैसे येणार आहेत.